एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पीक कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी शिंदे सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शेतकऱ्यांच्या हिताचा महत्त्वपूर्ण निर्णय एकोणीस जुलै दोन हजार चोवीसला घेतलेला आहे. सरकारने पीक कर्जमाफी जाहीर केली आहे. यासोबतच शेतकऱ्यांना नवीन पीक कर्ज घेण्यासाठी सवलतही जाहीर करण्यात आली आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर दिसत असलेला आनंद बघण्यासारखा आहे. जुनी पीक कर्जमाफी राज्य सरकारने एक लाख साठ हजार रुपयांपेक्षा जास्त कर्ज असलेल्या शेतकऱ्यांच्या पीक कर्जावरील व्याजाची रक्कम माफ केली आहे. अशा निर्णयामुळे शेतकऱ्यांचा आर्थिक भार कमी होईल. प्रचंड कर्जामुळे शेतकरी नवीन कर्ज घेऊ शकले नाहीत, मात्र त्यांना नवीन कर्ज आता घ्यावे लागणार आहे आणि ते एकदम स्वस्तमध्ये मिळणार आहे. नवीन पीक कर्ज योजना बघा मित्रांनो, एकोणीस जुलै दोन हजार चोवीस किंवा त्यानंतर घेतलेल्या नवीन पीक कर्जासाठी कर्जमाफी योजना लागू केली जाईल. शेतकरी State Bank of India, Reserve Bank किंवा तुम्ही महाराष्ट्र ग्रामीण बँकेकडून नवीन कर्ज घेऊ शकतील. अर्धे पीक लोन घेण्यासाठी खूप कर्ज आला असता. आता राज्यात जिकडे तिकडे पावसाला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे पेरण्यांना मोठा कामांना मोठा वेग आलेला आहे. या काळात शेतकरी बियाणे आणि खतांच्या खरेदीसाठी कर्ज काढतात. बँका देखील शेतकऱ्यांना कर्ज पीक हे देऊ शकतात. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतीकामासाठी आर्थिक अडचणी येत नाहीत. राज्यात बहुतांश लोक हे शेती हा व्यवसायावर अवलंबून असतात. त्यामुळे राज्याकडून नेहमी शेतकऱ्यांसाठी विविध निर्णय घेतले जातात. आता देखील सरकारने शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळणे सहज आणि सोपे होणार आहे. बँक शेतकऱ्यांना संकटाच्या काळात मोठी मदत करत असते. अल्पभूधारक शेतकऱ्यांनाही बँकेकडून चांगले कर्ज मिळावे असे आवाहन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेले आहे. तसेच पीक कर्ज देताना किंवा घेत असताना शेतकऱ्यांना त्यांच्या सिबिल स्कोअरबद्दल कोणतीही सक्ती करण्यात येऊ नये असे त्यांनी म्हणलेले आहे. तसेच राज्यातील जिल्हा सरकारी बँक आणि प्राथमिक कृषी पतपुरवठा संस्थांचे बळकटीकरण केले जावे असा निर्णय बैठकीत घेतला आहे. शेतकऱ्यांच्या सुखी कारभारामुळे किंवा निर्णयामुळे लाखो शेतकऱ्यांमध्ये आता आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आहे. कर्जाचा बोजा कमी झाल्यामुळे शेतकरी पुन्हा नवीन कर्ज घेऊ शकणार आहेत. त्यामुळे कृषी उत्पादनात वाढ होण्याची शक्यता आहे. सरकारने शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. कृषी विकास केंद्र चालवणे. महाराष्ट्रातील कृषी क्षेत्रासमोर अनेक आव्हाने आहेत, मात्र शासनाच्या या धोरणामुळे किंवा निर्णयामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे.
कर्जाचा बोजा कमी झाल्यामुळे जुन्या नवीन गुंतवणूक करणार आहेत आणि त्यासाठी त्यामुळे कृषी उत्पादनात आता वाढ होऊन कृषी क्षेत्राचा चांगला विकास होईल. शेतकरी सबलीकरणाची गरज आता शासनाने केवळ पीक कर्जमाफीची घोषणा करून थांबवायचे नाही, तर शेतकऱ्यांच्या इतर समस्याकडे लक्ष द्यायला हवे असेही म्हणले आहे. यंदा दोन हजार चोवीस ते पंचवीस या हंगामासाठी एक्केचाळीस हजार दोनशे शहाऐंशी कोटी एवढ्या रुपयांचा वार्षिक पत आराखडा देण्यास मान्यता देण्यात आली आहे. आणि अजून महत्त्वाचं म्हणजे जिल्हास्तरीय बँक सल्लागार समितीच्या बैठकीला आर बी आय तसेच नाबार्डकडून समन्वय अधिकारी पाठवला जावा असे देखील सांगण्यात आलेले आहे. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपले मत मांडले. यावेळी बैठकीला उपस्थित उपमुख्यमंत्री फडणवीस आणि महसूल मंत्री विखे पाटील तसेच सहकारी मंत्री वळसे पाटील आणि कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी देखील वेगवेगळ्या महत्त्वाचे मुद्दे मांडलेले आहेत. शेतीमालाला योग्य भाव मिळणे, शेतकऱ्यांसाठी विमा योजना, शेतकऱ्यांसाठी पाणी पुरवठा अशा विविध क्षेत्रामध्ये सरकारने पुढाकार घ्यायला हवा. शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासाशिवाय विकासाशिवाय संपूर्ण कृषी क्षेत्राचा विकास होणार नाही. सरकारच्या आदेशाचे किंवा निर्णयाचे स्वागत करताना शेतकरी आनंदी आहेत, पण त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी अजून बरेच काही करण्याची गरज आहे. शेतकऱ्यांच्या सक्षमीकरणाची गरज आहे. शेतकऱ्याने म्हणजे शेतकऱ्यांसाठी सरकारने या दिशेने आणखी पावले उचलण्याची गरज आहे असेही शेतकऱ्यांनी म्हणले आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यामध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा व अशीच दररोज माहिती पाहण्यासाठी सुखी जीवन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.